या सोहळ्यात बॉलिवूड स्टार्सने देखील ठिकठिकाणी हजेरी लावली आणि या उत्साहामध्ये आणि उत्सवामध्ये रंगत आणली. वरळीतल्या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीत धगधग गर्ल माधुरीनं देखील उपस्थिती लावली. राणी मुखर्जीनं तर थर लावत संकल्प प्रतिष्ठानमध्ये दहीहंडी देखील फोडली. घाटकोपरमध्ये राम कदम आयोजित दहीहंडीमध्ये अभिनेता अनिल कपूर आणि बिपाशा बसू यांनी हजेरी लावली. गोविंदांचा उत्साह या सगळ्याच स्टार्सने आज हजेरी लावून वाढवलेला दिसला.
आमचं मंडळ आहे, हा थर लावायचा ते प्रयत्न करत आहेत. मला वाटतं आता वेळ आलेली आहे.
चला थर लावा, थर लावा, एक वर. Okay okay Madhuri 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 Madhuri. Okay Madhuri, बहुत सारे लोग वहां पे हैं, लड़कियां जितनी हैं. ओहो.
आणि आजच्या प्राईम.